जय भीम, नमो बुद्धाय, जय संविधान. अ, हे बघा, आपण नेपाळमध्ये आम्ही पोहोचलेलो आहोत लुम्बिनी या ठिकाणी आणि लोकल या ठिकाणचं हे मार्केट आहे. भाजी मार्केट, कांदा, बटाटा या ठिकाणी सर्व मिळतो. लोकल मार्केट आहे. हे बघा, सर्व मिळतं या ठिकाणी. कपडे मिळतात, भाजी, कोबी, फ्लॉवर, बटाटा, कांदा, टोमॅटो, अ, त्यानंतर सगळं काही या ठिकाणी मिळतं. कपडे सुद्धा या ठिकाणी मिळतात. लोकल आपण गावाला जसा बाजार भरतो त्या ठिकाणी त्या पद्धतीचा हा बाजार आहे. आपल्या गावामध्ये खेड्यामध्ये जसा जो बाजार भरतो तशा पद्धतीने हा बाजार आहे. आणि ह्या बाजारामध्ये सर्व काही या ठिकाणी आपण मार्केट बघू शकता. सुंदरसं मार्केट आहे. पुढे सुद्धा आपण बघा, कपड्यांची घरं, कपड्यांची दुकानं, त्यानंतर इकडे मसाले आहेत, गहू, ज्वारी, तसं म्हणजे अन्नधान्याचं संपूर्ण या ठिकाणी काही मार्केट आहे. किराणा मालाचे मार्केट आहे. खूप सुंदरसं असं या नेपाळमधील लुंबिनीमध्ये छान प्रकारे हे मार्केट आहे. आणि आम्ही या ठिकाणी भाजी घेण्यासाठी आलेलो आहोत, कारण संध्याकाळच्या आम्हाला भाजी करून पाहिजे म्हणून आम्ही या ठिकाणी बघा, हे गोड पदार्थ जे आहेत खाण्यासाठी या ठिकाणी ठेवलेले आहेत. गोड पदार्थ, तो जिलेबी तळतोय, शंकरपाळी आहे, खूप सुंदरसा आहे. आणि त्यानंतर हे कपड्याची दुकान आहे. आम्ही सुद्धा उद्यासाठी म्हणजे संध्याकाळी आम्हाला कारल्याची भाजी बनवायची आहे म्हणून आम्ही आलो कारले घ्यायला. तर तुम्ही बघू शकता या ठिकाणी जिलेबी तळतोय, खूप सुंदरशी जिलेबी आहे, गोड. बघा, हे बघा, संपूर्ण मार्केट आहे. या ठिकाणी सुद्धा चिकन, सर्व चिकनची दुकान आहे इकडे. या बाजूला चिकन म्हणजे एक सिस्टीम आहे तिकडे, चिकनची दुकानं बाजूला, कपड्यांची दुकानं बाजूबाजूला, कांदे बटाटे सब्जी बिब्जी यांची दुकानं बाजूला, असं म्हणजे एक विशेष त्या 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 ठिकाणी ते लोक बसलेले आहेत. खूप सुंदर असं नियोजन ह्या छोट्याशा जसे गावखेड्यामध्ये बाजार भरतो, आठवडी बाजार, महाराष्ट्रामध्ये आपल्या जसा आठवडी बाजार भरतो तसा हा इकडचा हा छोटा बाजार आहे. आणि तुम्ही ह्या बाजारामधून मी तुम्हाला अ, पूर्णपणे याचं दृश्य दाखवलेलं आहे आणि आता मी आमच्या आपल्या बसकडे अ, मी निघालेलो आहे. माझ्यासोबत अ, माझे धम्मबंधू आदरणीय सह आयोजक जनार्दन सरदारसुद्धा आहेत. आम्ही आता ह्या भाज्या घेतलेल्या आहेत आणि आम्ही अ, आमच्या बसकडे आम्ही चाललेलो आहोत. तर अ, या पुढचा अ, व्हिडिओ मी तुम्हाला अ, लवकरच अ, लुंबिनीचा दाखवणार आहे अ, आणि तो अ, तुमच्या सेवेसाठी मी हजर करणार आहे. अ, तर तुर्तास आज या ठिकाणी थांबतो. जय भीम, नमो बुद्धाय, जय संविधान.